भाजपच्या कमळावर लढायची जरी पाळी आली तरी मला अगदी आनंद होईल असेल, मला काही त्याच्याबद्दल.
बारामती लोकसभा मतदारसंघात यंदाची निवडणूक चांगलीच रंगतदार ठरण्याची शक्यता आहे. कारण महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे या मैदानात उतरलेल्या असताना महायुतीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह शिवसेनेचे नेते विजय शिवतारे हे देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. शिवतारे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे महायुतीत वादाची ठिणगी पडली असून त्यांच्यावर पक्षाकडून कारवाई केली जाण्याची शक्यताही वर्तवली जातीये. या पार्श्वभूमीवर आज विजय शिवतारे यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारे हा मतदारसंघ महायुतीत शिवसेनेला घ्यावा किंवा वेळ पडली तर मी भाजपच्या चिन्हावर लढण्यासही तयार असल्याचं शिवतारेंनी जाहीर केलंय. विजय शिवतारे यांनी आज एका वृत्तवाहिनीशी बोलताना हे मोठं विधान केलंय.
समजा जसे आढळराव इकडून सेनेतून राष्ट्रवादीत गेले, घड्याळावर लढतात, तसं भाजपच्या कमळावर लढायची जरी पाळी आली तरी मला अगदी आनंद होईल असेल, मला काही त्याच्याबद्दल.
दरम्यान विजय शिवतारे यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे अजित पवार यांची चांगलीच अडचण झाली आहे. आगामी काळात महायुतीचे नेते विजय शिवतारे यांचं बंड थंड करण्यात यशस्वी होतात की शिवतारे पूर्ण ताकदीनं बारामती लोकसभा निवडणूक लढतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.